बंगालच्या उपसागरात बदलत असलेल्या वातावरणामुळे आणि अरबी समुद्रातही तयार होत असलेल्या बाष्पामुळे महाराष्ट्रातील आणि देशातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपण मान्सूनच्या अंदाजात दिलेल्या अंदाजानुसार जून महिना हा सरासरी अधिक पावसाचा यावर्षी राहणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच विभागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला जाईल. आपण रात्री दिलेल्या अंदाजानुसार सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर या विभागातही पावसाचं वातावरण आता बदलत आहे. या ठिकाणी पावसाचं वातावरण वाढणार असून विदर्भातही मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे. आपण मान्सून मॅपमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राचा बहुतांश भाग हा मान्सूनने व्यापला आहे. विदर्भाचा राहिलेल्या भागातही मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार झाले. त्यामुळे आजपासून पूर्व भारताकडून देखील मान्सूनची प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी मान्सून पुढे सरकतोय त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस देखील पडतोय. जी एफ एस मॉडेलमध्ये जो अंदाज दिला जातो त्याहीपेक्षा अधिक विश्वासार्ह अशा प्रकारचं मॉडेल हे E C M W F model आहे. परंतु आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाजही बघत असतो, कारण बऱ्याचदा याही अंदाजाला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. कोकण किनारपट्टीमध्ये बारा तारखेला आज पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. जी एफ एसने तेरा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी दाखवलं असलं तरी इतर मॉडेलने मात्र ते दाखवलेलं नाही. दक्षिणी भागातून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण चौदाला पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. विदर्भ मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता पंधराला या मॉडेलने वर्तवली आहे. या मॉडेलने सोळा तारखेला पाऊस कमी दाखवला आहे. सतरा तारखेपासून विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज जे एफ एसने दिला आहे. भाग बदलत पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने विदर्भात दिली आहे. कोकण किनारपट्टीला पावसाळी वातावरण राहील, परंतु जी एफ एसने जवळपास चौदा ते अठरा पावसाळी वातावरण कमी दाखवलंय. मात्र आपण बघतो एकोणीस तारखेला पुन्हा एकदा मोठ्या पावसाचं वातावरण विदर्भ मराठवाड्यात होणार आहे, कोकणात होणार आहे. आपण बघतो या मॉडेलनुसार एकोणीस वीस तारखेपासून जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या सर्व भागात पावसाचं मोठं प्रमाण आपल्याला एकवीस तारखेला दिसतंय. म्हणजे एकोणीस वीस एकवीस जी एफ एस मॉडेलने मोठे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा दाखवलं आहे. स्कायमेटने बारा तारखेला पावसाची तीव्रता कमी दाखवली असली तरी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज दिला आहे. तीच परिस्थिती मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी तेरा तारखेला दाखवली आहे. म्हणजे तेरा तारखेलाही पाऊस असणार आहे. चौदा तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा स्कायमेटचा अंदाज. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण पश्चिम विदर्भ, मराठवाडा उत्तर, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं कमी होण्याचा अंदाज चौदा पंधराला दिला आहे. सोळालाही तसाच अंदाज आहे. सतरा तारखेपासून विदर्भाकडून पुन्हा पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेपासून पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. एकोणीस तारखेलाही पावसाचं प्रमाण कोकणासहित वाढायला सुरुवात होईल. या मॉडेलच्या माध्यमातून आपण ई सी एम डब्ल्यू एफचा मॉडेलचा अंदाज बघत असतो. याने देखील विदर्भामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हलकं पावसाळी वातावरण दाखवले. मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात आज पावसाळी वातावरण थोडं कमी दाखवलं. तेरा तारखेला दक्षिणी भागातूनच पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. चौदा तारखेला मात्र मराठवाड्यावर पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू एफने दिला आहे. मात्र पंधरा तारखेला याही मॉडेलने पावसाळी वातावरण कमी दाखवलं. सोळा तारखेला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दिला आहे. या मॉडेलने पुन्हा एकदा नवीन पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असल्याचं सतरा तारखेला दाखवलं आहे. जोरदार पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठराला सुरू होण्याची शक्यता आहे. एकोणीसला विदर्भाच्या दिशेने आणि कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र असं विरळ वातावरण पावसाचं राहणार आहे. विदर्भातून पावसाचा जोर एकोणीस वीस वाढताना आपण बघतो, मराठवाड्यात वाढताना बघतो, कोकणात वाढताना बघतो. थोडं आपण या सर्व मॉडेलचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता दाखवली जाते. परंतु तरी देखील सर्व मॉडेल जरी असं वातावरण दाखवत असले तरी जसा मान्सून आता उत्तर महाराष्ट्रात पोहोचलाय तसा गरजेपुरता पाऊस उत्तर महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे सरासरीपेक्षा अधिक पाऊस जरी या भागात झाला नाही तरी शेतकऱ्यांना आवश्यक असलेला पाऊस उत्तर महाराष्ट्रात होऊन जाणार आहे. पुढे एकवीस तारखेपासूनही मोठं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत राहणार आहे.
त्यामुळे फार मोठं पावसाळी वातावरण नसलं तरी देखील महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही विभागात जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस असा भाग बदलत राहणार आहे. एकूणच सुरुवातीला जो काही अवकाळी पावसाचा किंवा वळिवाच्या पावसाचा प्रभाव वाढला होता तो काही प्रमाणात कमी होईल आणि मान्सून सरी महाराष्ट्रात वाढतील.